श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुवार, 3 एप्रिल. तसं दर गुरुवारीच मी अभिषेक घालते स्वामी समर्थ महाराजांना, पण आज तुमच्याशी शेअर करते ते विशेष. रोजची देवपूजा केली, अभिषेक घालून घेतला आणि स्वामीचरित्र सारामृत आहे ते वाचून घेतलं. आता इथे दिसते ना मी तुम्हाला, तर हे 3 वाजता आहे, दुपारी 3 नंतरचं रुटीन आहे. कारण सारामृत वाचल्यावर जप वगैरे केला, मग त्यानंतरचं काय रुटीन शेअर केलं नाही, तर दुपारी 3 नंतरचं हे रुटीन शेअर करते. तर सारामृत वगैरे वाचून झाल्यावर, नामस्मरण करून झाल्यावरच कुकर लावून ठेवलेला, कारण डाळ शिजवायची होती, हरभऱ्याची डाळ. ती डाळ निथळत ठेवली, म्हणजे त्यातलं जे काय येळवणी म्हणतात किंवा किंवा कटाची आमटी करण्यासाठी जे काय डाळीचं पाणी असतं ना, ते पुरणाच्या चाळणीतच ती डाळ ओतल्यावर खाली राहतं हे. तर खाली एक असं छोटंसं भांडं ठेवलं की त्यात ते पाणी सगळं निथळून येईल. आणि बटाटे त्याच्या आधी शिजत ठेवले, पाहिले असाल तुम्ही, म्हणजे बटाटे शिजतील म्हटलं एका बाजूला बटाटे ठेवायचे. डाळ निथळून घेतली आणि आता पीठ मळून घेतले. आणि पंचामृत आणि अभिषेक घातला, ते अभिषेक म्हणजे पंचामृत घ्यायचंच राहिलेलं, कारण अभिषेक झाल्यावर लगेच मी सारामृत वाचून घेतलं आणि मग लक्षातलं गेलंच माझ्या, असं झालं. आणि कामाची गडबड असली, पुरणपोळी वगैरे करायचं होतं, तर आज एक सुवासीन जेवायला घालायची होती आणि आजच सांगितलं सकाळी. आदल्या दिवशी सांगितलं कसं आपल्यालाही बरं पडतं, पण म्हटलं काय एक सांगायचे चालेल, सकाळीच सांगू आपण. तर कसं असतं ना, ज्याच्या नशिबात आहे ते बरोबर येतं असं होतं. तर दोघींना आधी सकाळी फोन केला, तर अडचण वगैरे अशी असतेच काहीतरी, तर तशी असल्यामुळे एक दोन फोन करण्यात वेळ जातोच असं नाही. आपण फोन एकदा चालू केलं की कसं बोलत राहतोच. तर पुरणपोळी करायची म्हटलं की काही जणांचं असं की जास्त भांडी पडतात, तर जास्त भांडी नाही पडण्यासाठी काय करायचं, तर ज्या परातीत मी पीठ मळलेलं त्याच परातीत आता गूळ चिरून घेते, कारण पीठ त्याचं काढून ठेवलं आहे मी. जी काय पुरणपोळीची कणिक मळलेली होती ती कणिक काढून ठेवलेली आहे आणि परात एकदम अशी कोरडी आहे. तर हर्षदा मग अशी बाहेर जाऊन आली, कारण काही गोष्टी आजच आणाव्या लागतात, आदल्या दिवशी आणून चालत नाही.
तर नारळ वगैरे बटाटे आणलेले ते मी शेअर केले तुमच्याशी. पण आज कसं वेणी वगैरे म्हणजे गजरा, खाऊची पानं लागतात आणि कोथिंबीर पण थोडीशी होती, ती कोथिंबीर पण आणायची होती, त्यामुळे ती गेलेली आणायला. पुरणपोळीसाठी ना नेहमी मी जेवढी डाळ घेते तेवढाच गूळ घेते. तर इथे आता पातेल्याने दाखवते तुम्हाला की एवढ्या एवढ्या भांड्याने मी घेतलेली होती डाळ शिजत टाकायला, तर त्याच भांड्याने मी मापाने गूळ काढून घेतला, गूळ चिरून घेतला, बघितलंच तुम्ही. त्याच परातीत बघा मी जायफळ जे होतं ते किसून घेतलं. आता ही सगळी तयारी वगैरे सगळं बघून लक्षात आलंच असेल तुमच्या. तर स्वामीचरित्र सारामृत वाचत होते, त्याचं आज उद्यापन आहे, त्यामुळे एक सवासीन मी जेवू घालणार आहे. तर जायफळ बघा त्याच परातीत किसून घेतलेलं आहे, ते दाखवलं तुम्हाला. आणि हर्षदाने कोशिंबिरीची फोडणी टाकून घेतली, अजून किसायची काकडी वगैरे, पण आधी फोडणी करून ठेवली. असं बाकीचं जे काय तयारी आहे ती पटपट करून घेतली की बरं पडतं. पुरणाची डाळ ठेवतानाच म्हणजे मगाशी गूळ घालायचा म्हणून गॅसवर ठेवली, तेव्हा आधी मीठ घातलं, त्यानंतर गूळ घालून घेतलं आणि आता साखरही घालून घेतली. आणि पूर्ण अगदी मंद गॅसवर ठेवली, म्हणजे खालून अजिबात लागत नाही. तर फ्रीजमधलं काढताना जरासं हर्षदा तिथे बसल्यामुळे जरासं हे झालं झालं, ती म्हणते मला लागलं असतं आत्ता. पुरण मंद गॅसवर ठेवलेलं आहे, मग त्यामुळे तेवढ्या वेळात बाकीचं काहीतरी करता येतं. म्हणजे त्या वेळात जायफळ वगैरे किसून घेतलेलं आहे या कांदा चिरून ठेवलेला आहे ना, त्यात ते सगळं भज्यासाठी जे घालायचं आहे म्हणजे मीठ वगैरे, मिरची पूड, आपण धणेपूड, जिरेपूड जे काय भज्यासाठी घालतो ते सगळं घालून घेतलं तोपर्यंत. आणि आमटीला जो मसाला लागणार होता त्या मसाल्याची तयारी केली आणि लगेच मसाला पण वाटून घेतला. आणि आता सरबत करते दोघींना, कारण मग त्रास होत नाही, कारण संध्याकाळच्या वेळेला चहा घेण्यापेक्षा म्हटलं सरबत घेऊया, त्यामुळे सरबतच घेतलेलं आहे. हर्षदाला म्हटलं जे काय किसून चिरून द्यायचं आहे ते सगळं तू दे. थोडंफार तिने किसलेलं वगैरे चिरलेलं तुम्हाला दाखवलं जातं. आलं काकडी वगैरे बटाटे वगैरे सोलून द्यायचे आहेत, ते पण झालेत बटाटे आता शिजून झालेत, ते पण ती आता सोलून देते आणि चिरून पण देईल लगेच. असं सगळं आता पसारा दिसत असेल, पण सगळं असं एकत्र करून घेतली पटपट, एकदा तयारी करून घेतली ना नंतर पसारा उचलायला काय वेळ लागत नाही, पण एकदा तयारी झाली की पटपट आपलं जेवण होतं.
कोथिंबीर चिरली मी, काय काकडी किसली, हे आल्याचं मिरची चिरली, बटाटा चिरून आता भाजी मिक्स करणार, आमटी मिक्स करणार, चणा मिक्स, भजी मिक्स करणार, सगळं मिक्स करणार.
सांगितलेलं आहे मी. सगळे तिनंच केलेलं आहे.
मम्मी फक्त पोळ्या करणार पुरणापोळी. खरं मम्मीने हे सगळं मला करून दिले.
सरबत घेतला आणि म्हटलं पुरण करून घेऊया, कारण ही गरम गरमच आहे ना पुरण तयार झालेलं, तर ह्या चाळणीवर मग चटकन होतं, पटपट वाटून होतं. या तर गार झालं की जरा वेळ लागतो, त्यामुळे गरम आहे तोपर्यंतच वाटून घेतलं. आणि पुरण झाल्याबरोबर लगेच आमटी टाकून घेतली, कटाची आमटी. तर ती आणि आज चहाच्या भांड्यात पाणी तापलं, कारण ज्यात पाणी मी गरम करते त्यात सरबत केलं आहे, त्यामुळे चहाचं भांडं आज काय लागणार होतं. तर चहाच्या भांड्यात आमटीसाठी जे पाणी लागणार होतं ते गरम करून घेतलेलं आहे, ते तिकडे दिसत असेल तुम्हाला ठेवलेलं. तर पाणी गरम करून घेतलेलं आणि आमटीची फोडणी तयारी एकदा सगळी करून घेतली की मग फोडणी टाकायला पटपट म्हणजे वेळ लागत नाही, कारण आमटीचा मसालाही तयार होता. आता आमटी चटकन करून घेतली की भाजीचे बटाटे वगैरे पण शिजून चिरून वगैरे घेतलेत. आणि आज काय बटाट्याच्या भाजीला वगैरे कांदा वगैरे घालायचा नाही, फक्त कांद्याची भजी तेवढी करायची, कारण महाराजांना कांद्याची भजी आवडायची. बाकी कशात काही कांदा घालणार नाही. आणि भात काय पांढराच करणार आहे, मसाले भात वगैरे करणार नाही, कारण कटाच्या आमटीवरून ना पांढरा भातच छान वाटतो. मला गुढीपाडव्या दिवशी बघा पुरणपोळ्या करता आल्या नाहीत, तर त्या दिवशी श्रीखंडपुरी केलेली, ते हर्षदाने केलेली. तर म्हटलेलं ना महाराज आपल्याला जे काय आहे ते आपल्याकडून जे काय करून घ्यायचं आहे ते बरोबर घडवून आणणार. पाडव्या दिवशी मला पुरणपोळी करता येईल नाही आणि उद्यापणही आहे, तर म्हटलं पुरणपोळीच करूया, कारण महाराजांना हरभरा डाळीचे जे पदार्थ आहेत म्हणजे पुरणपोळी असू देत, बेसनचे लाडू, भजी वगैरे कोणताही पदार्थ असू देत, त्यांना तो आवडायचा असं म्हणतात. आणि मी म्हटलं ना ज्याच्या नशिबात जर स्वामींचा प्रसाद असेल ते बरोबर त्या ठिकाणी येणारच. कारण मिस्टरांचं आता 8 दिवस झालं बाहेर शूटिंग चालू होतं, काम चालू होतं आणि अजूनही 2 दिवसानंतर ते येणार होते. तर सकाळी त्यांचा फोन आलेला तेव्हा काही बोलले नाहीत की बाबा येणार आहे वगैरे काय. आणि 5च्या दरम्यान फोन आला, 4:30-5च्या दरम्यान फोन आला की मी येतो, 1-2 तासात येईन मी म्हणून. आणि 2 दिवसांनी येणार होते, पण अचानक त्यांचा प्लॅन बदलला आणि त्यांचं बघा कसं येणं झालं. तर ज्याच्या नशिबात आहे ते बरोबर त्या दिवशी त्या ठिकाणी येणारच. तर आज गुरुवारचं उद्यापन आहे आपल्याकडे आणि त्या दिवशी मग ते बरोबर त्या वेळेला अगदी आरतीच्या वेळेला बरोबर आले. आता आपल्या आमटीला कट दिसत नाही आहे, पण नंतर शिजून वगैरे पूर्ण झाली ना की दाखवते तुम्हाला. तर भाजीची फोडणी टाकून घेते. आता आमटी भाजी करून झाली काय करणार, पोळ्या करून घेणार आणि मग कुकर लावून ठेवणार एका बाजूला आणि मग तळण थोडं तळणार आणि भजी करून घेणार, असं करणार. म्हणजे मग नैवेद्य दाखवून आरती वगैरे करून घेता येते आपल्याला. आणि आज मला गुरुवारचं खूप अगदी छान प्रसन्न वाटत होतं. तर कोणत्याही घरात म्हणजे ज्या घरात पारायण वगैरे काय चालू असेल तर तिथे छान असं प्रसन्न वाटायला लागतं. उद्यापना दिवशी तरी अगदी छान वाटतं, मस्त वाटतं, घरात एकदम छान पॉझिटिव्ह वाटायला लागतं. वातावरणच, घरातलं वातावरणच एकदम बदलून जातं. पण जेव्हा घरात वाचन वगैरे असं जे काय देवकार्य करतो तर तेव्हा काय होतं, जे काय निगेटिव्ह ऊर्जा असतात त्या सगळ्या घराच्या बाहेर जातात आणि सकारात्मक ऊर्जा असतात ना त्या घरात पूर्ण अशा ज्या लहरी असतात त्या फिरत असतात आणि आपल्याला त्या दिवशी खूप पॉझिटिव्ह वाटायला लागतं. तर स्वामी समर्थांचा ज्या दिवशी प्रकट दिन होता त्या दिवशी मी बोललेले की जो माझा अनुभव आहे, मला पहिला अनुभव आलेला आहे, तो मी एक दिवशी तुमच्याशी शेअर करेन. तो मी आज तुमच्याशी शेअर करते. तर तो ऐकला तर असं वाटेल की बाबा हा पिक्चरमध्ये जसा घडतो आहे तसं सांगतायत की काय असं वाटेल. मला हा अनुभव आलेला नाही ना, तर तो 20 वर्षांपूर्वी आलेला आहे. तर आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून जी प्रसिद्ध आहे तुळजापूरची तुळजाभवानी, तीच आमचीही कुलदेवी आहे. तर आम्ही तुळजापूरला जाणार होतो. तर तुळजापूरला जाण्याआधीच 15 दिवस, जास्त दिवस काय नाही, 15 दिवस असणार, मी स्वामी समर्थांचा आपला जप चालू केलेला, नामस्मरण चालू केलेलं होतं.
आणि जेव्हा नामस्मरण चालू होतं तेव्हा माझ्याकडे त्यांचा फोटो वगैरे मूर्ती काही नव्हती. फक्त मी नामस्मरण करायची. एक माळ होती आणि त्यावर मी नामस्मरण करायची. जी आत्ताही माझ्याकडे जी माळ आहे तीच माळ तेव्हापासूनची आहे माझ्याकडे. फक्त मी ती जरा हे झाली तर ओवून व्यवस्थित घेते. माझ्याकडे त्यावेळेला फोटो मूर्ती काही नव्हतं, पण फक्त अगदी अंतर्मनाने आपण म्हणतो ना तशी मी अगदी अंतर्मनाने त्यांना जे काही जप करायचे अंतर्मनाने करायची, अगदी हाक मारल्यासारखी करत असायची. रात्रीच्या बसने आम्ही तुळजापूरला निघालो इथून, म्हणजे पहाटे पोचू या हिशोबाने आम्ही निघालेलो. पहाटे तसंच पोचलो, सोलापूरमध्ये पोचलो आम्ही. तर सोलापूरमध्ये आधी हॉटेलवर एक रूम घेतली आणि आंघोळ वगैरे सगळं आटपून फ्रेश झालो. आता तुळजापूरला म्हटलं पहिलं जायचं, त्यामुळे तुळजापूरला आधी गेलो आम्ही. मला माहीत होतं फक्त की तुळजापूरवरून म्हणजे जवळ आहे अक्कलकोट, आणि तुळजापूरला दर्शन वगैरे घेतलं आणि वेळ होता तर मी मिस्टरांना म्हणत होते की आपण अक्कलकोटला जाऊया, इथंच अक्कलकोटला जवळ जाता येईल, आता एवढ्या जवळ आलो आहे तर जाऊया. तर ते म्हणाले नाही, आपण आता लगेच सोलापूरला जाऊया आणि कोल्हापूरला जायचं लगेच. आपण मार्चमध्येच गेलेलो होतो, उन्हाचे असे अगदी म्हणजे तेव्हा ऊन होतं बरंचसं, तर नाही म्हणाले आणि आम्ही बसजवळ आलो. म्हटले आपण आता सोलापूरला जायचं आणि मग तिथून लगेच कोल्हापूरला जाऊ. झालेलं कसं रोजचं नामस्मरण असायचं माझं. आणि त्या दिवशी पहाटे पोचल्यानंतर म्हणजे बाबा एका ठिकाणी बसून म्हटलं तर असं नामस्मरण होत नाही असं होतं ना. आणि ज्यांनी मला सांगितलेलं त्यांनी सांगितलेलं की बाबा तुम्हाला, कारण माझी जॉईंट फॅमिली होती तशी, तर त्यांनाही म्हटलं मी की मला एकाच वेळेला एवढा वेळ बसून करता येणार नाही. तर ते म्हटलेले जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही केला तरी चालतं, म्हणजे सकाळी थोडा वेळ केलं, संध्याकाळी थोडा वेळ केलं तर असं चालेल म्हणून सांगितलेलं. फक्त 12 ते 12:30 या वेळात करायचं नाही. आणि मग मी तशी करायची, काही वेळेला 2 वेळा करायची, काही वेळेला एका बैठकीत करायची, अशी करायची तेव्हा. पण तुळजापूरला ज्या दिवशी गेलो तेव्हा पहाटे पोचलो 5:30च्या दरम्यान आणि मग आंघोळ वगैरे झाली आणि लगेच जायचं होतं तुळजापूरला. तर मी STमध्येच करत होते. मी माळ घेऊन गेलेले होते, STमध्येच ती जपमाळ घेऊन मी नामस्मरण करत होते. तर आता सोलापूरला जायचं म्हटलं पण सोलापूर आम्ही बसमध्ये चढलो आणि तेव्हाही मग माझं कसं होतं, नामस्मरण चालूच होतं, ते जपमाळ हातात घेऊन नामस्मरण चालूच होतं. आणि झालं असं की मागे सीट मिळाली आम्हाला. जे म्हणजे कंडक्टर आपल्याला तिकीट काढत येतो ना, तर एकदम मागे मिळाली आम्हाला सीट. आणि कंडक्टर तिकीट काढत काढत एक 10-15 मिनटं झाली, कारण ते तिकीट काढत काढत येत होते. 10-15 मिनटं झाली, म्हणजे ST चालू होऊन पुढे जात होती ST. आणि 10-15 मिनटं झाली आणि आले आमच्याजवळ आणि मिस्टरांनी तिकीट काढायला सांगितलं की सोलापूर 2 द्या. तर ते म्हटले सोलापूरला नाही ही गाडी जात, तर ही गाडी अक्कलकोटला जाते. एकदम एवढं आम्ही असं हे झाल्यासारखं झालं ना, म्हणजे हे मीही बघितलं नव्हतं, कारण मी अशाच ह्याच्यात होते की अक्कलकोटला जायचं माझ्या मनात होतं, पण हे काही यायला तयार नव्हते. आणि ह्यांनी पण बघितली की नाही बोर्ड मलाही माहिती नाही आणि मी पण बघितलं नव्हतं, कारण मी पण जरा नाराजच होते, तेव्हा बघितलं नव्हता मी पण. आणि ते म्हणायला लागले की आता 10-15 मिनटं झालेत, आता तुम्हाला इथे जवळपास म्हणजे बसही मिळणार नाही, मध्ये उतरलात जर सोलापूरला जायचं, एकतर पुढच्या ह्याला जावं लागणार, मग बरंचसं पुढं जाणार नाहीतर त्यापेक्षा तुम्ही अक्कलकोटला चला. म्हणजे इतकी देवाची असते ना, आपली मनापासून इच्छा असेल ना, तर आपल्याला तिथं ते घेऊनच जातात. जसं मी म्हटलं आता की बाबा तुम्ही जर प्रसाद तुमच्या नशिबात असेल तर तो माणूस तिथं येणारच. तसं माझ्या अगदी अंतर्मनापासून वाटत होतं की जावं अक्कलकोटला, पण ह्यांना कोल्हापूरला लगेच परत यायचं होतं, त्यामुळे नाही म्हटले आपण जायचं. आणि कसं काय झालं कुणास ठाऊक, आणि ती बस अक्कलकोटला गेली. आता आपण असं बघतो किंवा ऐकतो फक्त सिनेमामध्ये, मूवीमध्ये बघतो किंवा ऐकतो, पण हे खरोखर अगदी आमच्या बाबतीत घडलेलं आहे. आणि तेव्हापासून मग इतका विश्वास बसलेला आहे ना, हा पहिला अनुभव मला आलेला आहे. आणि तिथून पुढे इतके छान छान अनुभव आले. आणि मिस्टरांनाही तेव्हाच लक्षात आलं की काय इतकी जादू, इतकी शक्ती आहे ना, त्या अद्भुत आहे अगदी असं वाटायला लागलं. कारण फक्त नामस्मरण करते, माझ्याकडे फोटो मूर्ती काहीही नव्हती पूजा करण्यासाठी, फक्त नामस्मरण. तर त्याच्या बळावर इतकं अगदी म्हणजे अक्कलकोटला मी अगदी लगेच एक 15 दिवसात चालू केलं आणि 15 दिवसात मी दर्शन घेऊन आलेले. तर अशी आमची गाडी आपोआप वळली अक्कलकोटकडे. तर इथे बघा आता नैवेद्य वगैरे करून झाला सगळं आणि आरती नैवेद्य दाखवून झालं, आरती वगैरे सगळं करून झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे चाफ्याची फुलं मिळाली. आणि मला हे जो अनुभव आला तो 20 वर्षांपूर्वी आलेला होता आणि तेव्हा सोशल मीडिया इतका सक्रिय नव्हता, त्यामुळे माहीत नसायचं, कुठेतरी आपण कुठेतरी ऐकलेलं वगैरे असायचं, एवढंच असायचं. पण आता भरपूर जणांचे असे अनुभव ऐकलेले आणि खरोखर त्यांचा अनुभव येतो. आणि एक सांगते, जेव्हा कंडक्टर म्हटले ना ही गाडी सोलापूरला नाही जात तर अक्कलकोटला जाते, त्यावेळेला एक मिनिट अगदी स्तब्ध झाल्यासारखं आश्चर्य वाटलं, त्याचबरोबर आनंद वाटला. आणि त्यानंतर मात्र थोड्या वेळाने वाटायला लागलं, अरे बापरे आता हे ओरडतील की काय मिस्टर, तर नाही, त्यांच्याही लक्षात आलं की ही एक वेगळीच शक्ती आहे. मग त्या दिवशी आम्ही सोलापूरमध्ये राहिलो, अक्कलकोटवरून आलो सोलापूरमध्ये, सोलापूरमध्ये राहिलो आणि मग दुसऱ्या दिवशी पहाटे म्हणजे बाहेर पडलो आणि दुपारपर्यंत कोल्हापूरला आलो, असं झालं. आणि आपली त्यांच्यावर श्रद्धा असली ना, अगदी मनापासून श्रद्धा असली आणि एखाद्या वेळेला आपल्याला लक्षात आलं की काहीतरी असं आपल्याला अवघड वाटत असेल, एखादं बाबा यातून मी कसं बाहेर पडणार असं वाटत असेल, तर त्यावेळेला आपण बाहेर जर असू आणि आपण चालत चालत विचार करतो तर एखाद्या रिक्षेवर पाठीमागं भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असा आपल्याला फोटो दिसतो. किंवा आपण घरात असेल तर एखादं तारक मंत्र लागतो किंवा टीव्हीवर एखाद्या वेळेला त्यांचा फोटो येतो, म्हणजे त्यावेळेला त्या जाणवून देतात की तू एकटी नाही आहेस, मी आहे तुझ्याबरोबर. आणि स्वामी समर्थांना अगदी अंतर्मनापासून हाक मारली, खरोखर ते चांगल्या कार्यासाठी आपल्या पाठीशी उभे राहतात. तर इथे सुवासिनीसाठी अशी रांगोळी वगैरे काढलेली, ते मात्र मला शूट घेता आलं नाही, कारण त्याच वेळेला आरती झाल्यावरच मिस्टर, सुवासिनी ते सगळे आले आणि लक्षातच नाही. त्या गेल्यावर माझ्या लक्षात आलं, अरे आपण काहीच घेतलं नाही, फक्त हे रांगोळी वगैरे काढून ठेवलं होतं आधी, ते मी शूट केलेलं होतं. त्यांना प्रसाद वगैरे म्हणजे जेवण वगैरे सगळं आवडलं आणि त्यांना नंतर ओटी वगैरे घातली, पण काहीच घेता आलं नाही, माझ्या लक्षातच नाही असं झालं. ही त्यांनी आणलेली ओटी आणि त्यांनी पैसे ठेवून गेले की बाबा काहीतरी आणून त्याचं दाखवा, तर त्याचं दाखवेन काहीतरी आणून. तर असो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.